विश्वास शुद्धतेचा, आनंद आरोग्याचा. शुभकार्य असो वा कोणताही कार्यक्रम, आनंदच्या बासुंदी, श्रीखंड आणि आईस्क्रीमची चवच न्यारी. आनंदची उत्पादने: आईस्क्रीम, कुल्फी, श्रीखंड, बासुंदी, दही, ताक, लस्सी, पेढे, कप, कोन आणि बरंच काही. आनंद ice cream and milk products, Ramanand Nagar, तालुका पलूस. संपर्क नव्वद अकरा तीस त्र्याण्णव नव्याण्णव, नव्याण्णव पंच्याहत्तर सत्तावन्न सोळा शहाऐंशी. कराडसाठी नव्वद अकरा सोळा त्र्याण्णव नव्याण्णव. किर्लोस्करवाडी रेल्वे स्टेशन समोरील रस्ता गुरुवारपासून महिनाभर बंद, तर कंपनीतून पर्यायी रस्ता देण्याची नागरिकांची मागणी. कुंडल येथून किर्लोस्करवाडीकडे येणारा तसेच किर्लोस्करवाडी रेल्वे स्थानकासमोरून जाणारा मुख्य रस्ता किर्लोस्कर कंपनी गेट ते कामगार भवन या दरम्यान काँक्रिटीकरणाच्या कामासाठी तात्पुरता बंद ठेवण्यात येणार आहे. हे काम दिनांक बारा फेब्रुवारी ते तीन मार्च या कालावधीत करण्यात येणार असल्याने या मार्गावरील वाहतूक पूर्णतः बंद राहणार आहे. या कालावधीत रेल्वे स्थानक परिसरात ये जा करणाऱ्या प्रवासी, कामगार तसेच स्थानिक वाहनधारकांना अडचणींचा सामना करावा लागू शकतो. त्यामुळे नागरिकांनी गैरसोय टाळण्यासाठी पर्यायी मार्गाचा वापर करावा, असे आवाहन महारेल प्रशासनाच्या वतीनं करण्यात आलं आहे. रस्त्याच्या दर्जेदार व टिकाऊ विकासासाठी हे काँक्रिटीकरणाचे काम हाती घेण्यात आलं असून काम पूर्ण झाल्यानंतर वाहतूक अधिक सुरक्षित व सुलभ होणार आहे. नागरिकांनी प्रशासनास सहकार्य करावे तसेच सूचना फलकांकडे लक्ष देत वाहतूक नियमांचे पालन करावे, असेही महारेलतर्फे स्पष्ट करण्यात आलं आहे. तर कंपनीतून पुतळा गेट ते सावंतपूर गेट हा पर्यायी रस्ता जनतेसाठी खुला करून देण्याची मागणी नागरिकांमधून होत आहे.